नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. बऱ्याच दिवसापासून बदलापूर प्रकरणाच्या बातम्या आपण ऐकत आहोत. हळूहळू हळू लोकांचा जो उद्रेक होता तो शांत होताना पाहत आहोत. प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे, परंतु कोर्टानं काही आदेश पोलिसांना दिले होते की त्या मुख्याध्यापिकेवर, त्या संस्थाचालकावर, त्यांच्या अध्यक्ष अध्यक्ष सचिवावर कोणता कायदा लावा आणि त्यांना तात्काळ अटक करा, त्यांना सह आरोपी करा. परंतु याच्यामध्ये आधीच तर गुन्हा दाखल करायला दिरंगाई आणि आता दुसरी गोष्ट की हे लोक फरार झालेत. आणि मग मला सांगा, एखादा व्यक्ती फरार होतो हे आपण मागच्या कितीतरी केसेसमध्ये ऐकलंय का नाही? आणि तो कुठे आहे हे माहीत असतं. महाराष्ट्र पोलिसांचं संपूर्ण देशात एवढं नाव आहे, एवढी उज्ज्वल परंपरा आहे की त्यांनी जर मनात आणलं तर सुतावरून स्वर्ग गाठणारं हे पोलीस खातं कोणालाही फरार होऊ देऊ होऊ देत नाही, होऊ देणार नाही. मग हे दोघं फरार कसे? याच्यामुळं काल हायकोर्टानं ताशेरे ओढले. हायकोर्टाने या पोलिसांच्या कार्यावर नाराजी व्यक्त केली आणि त्यांना काही सूचना दिल्या. तर तोच विषय घेऊन मी आज तुमच्या समोर आलोय. बदलापूरचे पोलीस छान आणि हायकोर्टानं टोचले कान या शीर्षकाखाली मी माझं काव्य सादर करणार आहे. बदलापूरचे पोलीस छान पण हायकोर्टानं टोचले कान. एका आरोपीला अटक करून पोलीस जाग्यावर गार झालेत. एका आरोपीला अटक करून पोलीस जाग्यावर गार झालेत आणि संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव पोलिसादेखत फरार झालेत. देखतच फरार झाले ना, होते ना ते हजर, मग त्यांना अडकून ठेवणं कोणाचं काम होतं? पण फरार झाले म्हणजे कुठं काही पृथ्वीमध्ये गडप झाले का? ते आहेत, त्यांचे लोकेशन शोधून काढता येते. मग ही उदासीनता का? आता ते खरंच फरार आहेत की त्यांना फरार ठेवलं आहे? आता ते खरंच फरार आहेत की त्यांना फरार ठेवलं आहे किंवा या प्रकरणात मुद्दाम कुणी पोलिसांना लोणी लावलं आहे? अनेक तर्कवितर्क व्हायला सुरुवात होती. जनतेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतात. संशयास्पद वागणारे बदलापूर पोलीस हायकोर्टाला बोचले आहेत. न्यायदेवतेपुढं खोटं कधीच जास्त काळ टिकत नाही आणि म्हणून संशयास्पद वागणारे बदलापूरचे पोलीस हायकोर्टाला बोचले आहेत आणि न्यायालयाने ताशेरे ओढून पोलिसांचे कान टोचले आहेत.
कर्तृत्वहीन असूनही बरेच जण स्वतःला शिक्षण महर्षी समजून घेतात, म्हणून घेतात. कर्तृत्वहीन असूनही बरेच जण स्वतःला शिक्षण महर्षी म्हणून घेतात. मी मागं काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शिक्षण महर्षीची व्याख्याच बदलून गेली आहे. आमच्या लहानपणी शिक्षण महर्षीची व्याख्या अशी होती की ज्यांनी आपला संपूर्ण संसार शिक्षणाच्या पायी वाहिला आहे, संपूर्ण इस्टेट शिक्षणाला अर्पण केली आहे आणि शिक्षणाचा प्रसार केला आहे, त्याला शिक्षण महर्षी म्हणावं. परंतु आता शिक्षण महर्षीची व्याख्या अशी आहे की ज्यांनी गावाभोवतालचे अनेक गायरानं शाळेचं निमित्त करून शाळेच्या कलमामध्ये बसून हडप केलेले आहेत, शासकीय वाजवी किमतीवर एक रुपयाचं चलन भरून आणि तिथं संस्था उभ्या केलेल्या आहेत, आवश्यक नसलेली जागाही हडप केलेली आहे. वास्तविक शाळेला एवढ्याला जागा लागत नाही चाळीस चाळीस एकर, परंतु तालुक्याच्या ठिकाणी चाळीस चाळीस एकर गायरान हडप केलेले आहेत. बघितलो तर आम्ही उघड्या डोळ्यानं. आणि त्याचा नियम असा आहे की गावच्या संपूर्ण क्षेत्राच्या पाच टक्के गायरान शिल्लक ठेवूनच मग शाळेला गायरान देता येतं. हे सगळे नियम धाब्यावर आणि शिक्षण महर्षीचं घोडं पुढं, याला शिक्षण महर्षी म्हणत नाही. आणि म्हणून कर्तृत्वहीन असूनही बरेच जण स्वतःला शिक्षण महर्षी म्हणून घेतात आणि त्यांचे काळे धंदे उघडे पडले की पोलिसांच्या मदतीने फरार होतात. आरोपी पोलिसांना सापडत नाहीत हे वाटतंय तेवढं खरं नाही. आरोपी पोलिसांना सापडत नाहीत हे वाटतंय तेवढं खरं नसतं. आणि हायकोर्टाने ताशेरं ओढणं सुद्धा पोलिसासाठी बरं नसतं, कारण आपल्या सर्व्हिसचं जे रेकॉर्ड आहे, जे सर्व्हिस बुक आहे ते चांगलं राहायला पाहिजे. कोर्टानं ताशेरे आपल्या सर्व्हिसवर ओढावेत हे कोण्याच कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला परवडणार नाहीये. माझं शेवटच्या ओळी, लपून बसलेले अध्यक्ष सचिव लवकर शोधून काढले पाहिजेत. लपून बसलेले बदलापूरचे अध्यक्ष सचिव लवकर शोधून काढले पाहिजेत आणि त्यांच्या सभ्यपणाचे बुरखे आता रस्त्यावर आणून फाडले पाहिजेत. त्यांच्या सभ्यपणाचे बुरखे आता रस्त्यावर आणून फाडले पाहिजेत. धन्यवाद. माझे विचार आवडले असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.